माणुसकीला काळीमा फासणारी घटना, सावत्र बापाकडून अल्पवयीन मुलीवर बलात्कार. माणुसकीला काळीमा फासणारी घटना राहुरी तालुक्यातील एका गावात सायंकाळच्या सुमारास घडली. सावत्र बापाने आपल्या अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीला मारहाण करून तिच्यावर अत्याचार केला. नराधम बापाला पोलीस पथकाने गजाआड केले आहे. मध्य प्रदेशमधील एक महिला गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यात वास्तव्य करते. तिची अकरा वर्षीय अल्पवयीन मुलगी, मुलगा तसेच दुसरा पती यांच्यासह ती राहते. सायंकाळी पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान त्या अल्पवयीन मुलीचा सावत्र बाप हा गावातून अंडी घेऊन देतो असे सांगून त्या अल्पवयीन मुलीला घेऊन घराबाहेर गेला. नंतर त्या नराधम सावत्र बापाने परिसरातच त्या अल्पवयीन मुलीला चापटीने मारहाण केली. नंतर तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. पीडित मुलीच्या आईला घटना समजल्यावर ती तिची मुलगी व मुलाला घेऊन घराबाहेर पडली. रात्रीच्या वेळी रस्त्याने जात असताना एका तरुणाने पीडित महिलेची चौकशी केली. तिला आधार देऊन एका वस्तीवर नेले. तेव्हा महिलेने एकशे बारा नंबरवर फोन करून घडलेला प्रकार सांगितला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार वाल्मिक पारधी, प्रवीण आहिरे, संतोष राठोड, गणेश सानप, जयदीप बडे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकाने आरोपीला पहाटे त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत गजाआड केले. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून आरोपीविरुद्ध अत्याचार व पोस्को अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Rahuri, Ahmednagar.